अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर स्वामींचा प्रगट दिन येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला आलेला आहे. वार सोमवार आहे. आता स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त आपण असंख्य स्वामी भक्त महाराजांची एकवीस दिवसाची सेवा करणार आहोत. मग ती अकरा तारखेपासून म्हणजे अकरा मार्चपासून एकतीस मार्चपर्यंत आपल्याला करायची आहे. आपल्याला सेवा करायची आहे. पण कितीदा असं होतं ना, माझ्याकडे माळ नाही, माझ्याकडे स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक नाही, मग मी काय करू, किंवा माझ्या सासूबाईंना चालत नाही, सेवा कशी करू. बऱ्याच वेळा घरात जबाबदाऱ्या इतक्या मोठ्या असतात की सेवा करणं अशक्य वाटतं. काही वेळा आपली सेवा घरच्यांना आवडत नाही, ते आपल्याला टोकतात, काय सेवा करतेस एवढं, असंही ऐकावं लागतं. पण ताई, सेवा ही बाहेरची नसती, ती आपल्या मनातली असते. समजा उद्या समजा गुरुवार आहे, तुमच्याकडून एकवीस पारायणं होऊ शकत नाही, माझं बाळ लहान आहे, घरच्या जबाबदाऱ्या आहेत, बाहेर कामावर जावं लागतं, मग मी काय करू, हा प्रश्न आपल्याला पडतो. पण मी तुम्हाला सांगते, ही सेवा अशी आहे जिला कोणतंही बंधन नाही. मासिक धर्म असो, कोणताही वेळ असो, कोणतीही परिस्थिती असो, तुम्ही महाराजांचं नामस्मरण करू शकता. नामस्मरण म्हणजे फक्त ओठांनी घेतलेलं नाव नाही, ते हृदयातून उमटलेलं असावं. आणि हाच सर्वात सोपा, प्रभावी आणि श्रेष्ठ उपाय आहे स्वामी सेवा, नामस्मरणाचं ब्रह्मास्त्र. ताई, एक सांगू, स्वामी प्रकट दिनानिमित्त काहीच न स्वामींना मागू नका. पण हे खरंच शक्य आहे का? मुळीच नाही. आपण माणसं आहोत, आपल्याकडे जबाबदाऱ्या आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत. कधी कधी इतकं दुःख असतं की आपण भगवंताला विनवतो, महाराज माझं हे काम करा, ही सेवा माझ्याकडून करून घ्या, आणि स्वामी महाराज त्यांचं फळ तुम्हाला नक्कीच देतात. पण प्रश्न असा आहे, आपण सेवा कशी करायची? नामस्मरण सर्वात प्रभावी सेवा. स्वामी महाराजांनी आपल्याला सर्वात मोठं साधन दिलंय, ते म्हणजे नामस्मरण. कोणत्याही बंधनाशिवाय करता येणारी ही सेवा म्हणजे ब्रह्मास्त्र आहे. पण माझ्याकडे माळ नाही, त्याचं काहीच कारण नाही. उलट माळ घेतली की आपण अकरा माळी जप करतो आणि बऱ्याचदा घड्याळाकडे पाहतो. पण नामस्मरण हे माळेपेक्षा मोठं आहे, सोपं आहे पण शक्तिशाली. फक्त ठरवा, सकाळी उठल्यावर कामाला जाण्याच्या आधी घरची सगळी कामं करून मी फक्त पाच मिनिटं तरी महाराजांसमोर बसणार. त्या पाच मिनिटात संसार विसरायचा, जबाबदाऱ्या तुम्ही विसरायच्या, चिंता सगळ्या बाजूला ठेवायच्या, फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि हे करताना तुमच्या आवाजाकडे लक्ष द्या, स्वतःच्या कानांनी स्वतःचं नामस्मरण ऐका. आता आपण एक प्रयोग करूया. व्हिडिओला थांबवा, म्हणजे पॉज करा आणि म्हणा, श्री स्वामी समर्थ, Shri swami samarth. तुमच्या मनात येणारे विचार ते आपोआप गायब होतील. का? कारण मेंदू दोन गोष्टी एकाच वेळी करू शकत नाही. तो तुमच्या आवाजाकडे लक्ष देईल आणि विचार तिथेच थांबतील. हा अनुभव एकदा घ्या, मग कळेल की नामस्मरण किती शक्तिशाली आहे. स्वामी सेवा ही कोणत्याही वस्तू, पैसा किंवा मोठा यज्ञ मागत नाही, ती फक्त श्रद्धा आणि सातत्य मागते. श्री स्वामी समर्थ. मला तुम्ही की अगदी काहीच नाही करणं शक्य होत, किंवा मी सुतकमध्ये आहे, माझ्या घरात सुतक आहे, माझ्या घरात विटाळ आहे, मला नाही करता येत ताई, किंवा माझी इच्छा आहे पण मी करू शकत नाही, आणि मग आपल्याला वाटतं की माझ्याकडनं नाही झालं. अहो, का नाही झालं? तुम्ही नामस्मरण करा. चोवीस तासापैकी एक तास, फक्त एक तास तुम्ही नामस्मरण करा. किंवा असंख्य चोवीस तासामध्ये तुम्ही प्रवास करत आहात, तुम्ही कुठे म्हणाल श्री स्वामी समर्थ की मी माझ्या महाराजांना नामात तल्लीन झाली आहे, मला जगाशी काहीही घेणं देणं नाही. देवासमोर बसताना खरं सांगू का, चालता बोलता उठता बसता नामस्मरण करायचं असतं. महाराज नेहमी म्हणायचे, जो माझा नाम जप करतो त्याला मी जपतो, आणि नक्कीच ते घडतं. पण पाच मिनिट महाराजांसमोर बसून डोकं शांत ठेवून, मन शांत ठेवून तुमचं दुःख रोज सांगायचं. आणि रोज रोज सांगण्यापेक्षा महाराजांच्या डोळ्यात जरी बघितलं तरी पण त्यांना आपल्या मनातून त्यांना सगळं माहिती आहे. जे आपल्याला माहिती नाही आहे ते महाराजांना माहिती आहे. पण जेव्हा तुम्ही महाराजांसमोर बसून त्या शांत मनाने महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून आणि जेव्हा तुम्ही चांगलं काम करता तेव्हा तुमच्याकडनं चांगलं आपल्या गोष्टी घडतात. तेव्हा खरंच आपण महाराजांच्या कुठल्या पण परमेश्वराच्या डोळ्यात डोळे घालून बघतो, पण आपल्याकडनं जर काहीतरी वाईट घडलेलं असतं ना, आपली हिंमतच नाही होत महाराजांकडे बघायची. तुम्ही बघा, कधी ना कधी कुणाला तरी वाईट बोललेलं असतंच, तर होतच, आपण माणूस आहोत, कधीतरी कुणाला तरी आपण वाईट बोललेलं असतोच. आणि महाराजांसमोर जातो तेव्हा आपोआप आपली नजर खाली झुकते, माफी मागतो की महाराज चुकलं, मला माफ करा. आणि ती माफ केल्यावर आपली नजर तेव्हा महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही करू शकता. तर आहे ना, अशा वेळेस फक्त ना नामस्मरण करायचं, महाराजांसमोर बसून त्या पाच मिनिटात नामस्मरण करायचं. आणि बऱ्याच वेळा अशाही म्हणजे लोक म्हणतात की ताई लिखित नामस्मरण तुम्ही करू शकता का? हो, तुम्ही करू शकता. लिखित नामस्मरण म्हणजे काय, एक आपली वही असते, रोज एका पानाचं तुम्ही लिखित नामस्मरण करू शकता. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, एक पान तुम्हाला रोज म्हणजे माझ्याकडून भरलं गेलं पाहिजे, याचे सुद्धा अतिशय सुंदर आपल्याला अनुभव आलेले आहे आणि ते येतातच. ज्यांना लिखित नामस्मरण, आणि आता ते तर नामस्मरण लिखित तुम्ही बसूनच करायचं असतं, इथून तुम्हाला ते लिहायचं आहे.
जर तुम्हाला दिवसातून अर्धा तास मिळत असेल तर लिखित नामस्मरण करा. चालता बोलता उठता बसता ते नामस्मरण वेगळं असतं, पण महाराजांनी तिथे बसून अगदी देवासमोर बसून किंवा कुठे पण बसून तुम्ही गादीवर बसून न करता फक्त लिखित नामस्मरण करावं की श्री स्वामी समर्थ. एक असं टार्गेट ठेवावं की या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये मला एकवीस पान भरायचे आहे महाराजांच्या नामस्मरणाने, लिखित नामस्मरणाचे. पण खूप सुंदर आणि तेवढेच प्रभावी याचे अनुभव आलेले आहे. पण या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये मला महाराज तुमच्याकडे काहीच मागायचं नाही, मला फक्त तुमचं नाम जप करायचं आहे, मला तुमचं नामस्मरण करायचं आहे, मला तुम्हाला आठवायचं आहे. मी जेवढं जेवढं तुम्हाला आठवेल तेवढं तेवढा माझा भोग कमी होईल, माझा भोग कमी होईल. म्हणजे मला भोगातून सुटका आहे का? नाही, त्याची तीव्रता ही नक्कीच कमी होईल. पण जेवढं नामस्मरण कराल त्याचे दिव्य अनुभव आहे. मासिक धर्मात आहात, घरात नामस्मरण केलं चालत नाही, मनातल्या मनात कोण येणार आहे बघायला की तू काय मनात विचार करते का, मला सांग. नाही, नामस्मरण करा. आणि नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. काहीच माळी माळीची गरज नाही, कुठल्या ग्रंथाची गरज नाही, कुठल्या पुस्तकाची तुम्हाला गरज नाही, कुठल्या मोबाईल ॲपची तुम्हाला गरज नाही, अगदी कशाचीच गरज नाही. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अतिशय सुंदर, प्रभावी, दिव्य, अशक्य कोटीच्या गोष्टीसुद्धा शक्य करणारा हा मंत्र जप जर तुम्ही रोज करू शकतो आपण, पण तुम्ही जर प्रगट दिनापर्यंत केलं तर बघा आपल्या आयुष्यामध्ये काय फरक पडतो. आणि हे मी नाही, मी तुम्हाला अजिबात सांगू शकत नाही, कारण हे सगळं तुम्ही करता आणि याचे सगळे अनुभव सुद्धा तुम्हाला आहे. म्हणून आता ताई नामस्मरण करताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? तर नाही. नामस्मरण करताना मांसाहार करायचा का? तर तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही करा. मांसाहार करून महाराजांचं नामजप केल्यावर काय होणार आहे तर हे सगळं तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा, तेवढे तुम्हाला त्या गोष्टीचं ज्ञान आहे. मी काय तुम्हाला सांगत नाही, पण हो, नामस्मरण करा एवढं मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि हा या प्रगट दिनापर्यंत माझ्या महाराजांसाठी जो अख्खा ब्रह्मांड चालवतात ही सेवा फक्त महाराज मी तुमच्यासाठी करत आहे, ज्याला कुठला संकल्प नाही आहे, ज्याला कुठलं काहीच नाही आहे, नारळ खडी साखर तुम्हाला ठेवायची नाही आहे, फक्त महाराज ही सेवा आहे मी तुमच्यासाठी करते, मला काहीच नको, मला तुम्ही दुःख दिले, संकट पण तुम्ही दिले आणि मार्ग पण तुम्ही दाखवणार आहे. आणि खरं तर दुःख आणि संकट हे आपल्या कर्मामुळे मिळतात, पण जरी त्यांची महाराजांनी ते दिले कारण ते आपल्याला ते मिळणारच आहे. ते काही म्हणणार नाही की तुला नको म्हणून तू माझी सेवा करते, नाही, ते आपल्याला जरी दिले तरी मार्गही महाराजच काढतात. म्हणून तुम्ही जे काही दिलं ना ती कृतज्ञता व्यक्त करायची आहे. मला मग अशा वेळेस काय करू शकतो, आता मग महाराजांना खूप मोठे प्रसाद द्यायचे, खूप छान छान कपडे घाला, खूप छान छान त्यांना सोनं, अजिबात त्यांना याच्यात काडीचाही रस नाही.
महाराज, अरे महाराज नेहमी म्हणायचे की या विश्वाची किंमत माझ्या लंगोटा इतकी पण नाही आहे, त्यांना आपण काय देऊ शकतो, पण त्यांचं नामस्मरण नक्कीच करू शकतो. ही सेवा माझ्याकडनं फूल ना फुलाची पाकळी महाराज तुमच्यासाठी मला काहीच नको देऊ, या उलट जे काही दिलं त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आयुष्य कुठे होतं माझं आणि कुठे आणून ठेवलं तुम्ही, त्याच्यासाठी धन्यवाद. आणि खरं तर कधीतरी महाराजांसाठी सेवा करायला शिका. महाराज हे तुमच्यासाठी आहे असं करायला शिका. आणि महाराजांना तेच लागतं. महाराजांना तुम्हाला तुमचा वेळ पाहिजे असतो. महाराजांना तुम्ही किती सेवा करता किती हेच महाराजांना आवडतं, बाकी महाराजांना काहीही आवडत नाही. पण तरी पण आपली हौस असते की महाराजांना मी नवीन कपडे घालतो, नवीन मुकुट घालतो, अन्न देतो किंवा ज्या ज्या गोष्टी महाराजांना आवडतात, प्रसाद असो नैवेद्य असो, ते पण आपण महाराजांना अर्पण करतो. पण तरीही त्यांना तुमची सेवाच प्रिय असते. म्हणून या प्रगट दिनानिमित्त नक्कीच ही सेवा करा. महाराज सगळ्यांचे दुःख सगळ्यांचे संकट दूर करो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या Swamibhakti Sojwal या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.